नमस्कार. आज आठ मार्च जागतिक महिला दिन आहे. लायन्स क्लब ऑफ जतच्या वतीने विविध उपक्रमाद्वारे हा दिन साजरा करण्यात आला.
आज या ठिकाणी जागतिक महिला दिनाच्या लक्षात घेऊन हे सर्व आमचे लायन्स क्लबचे मेंबर आहेत. लायन्स क्लब हे इंटरनॅशनल जागतिक लेवलला संघटना आहे. एकशे सहा वर्ष झालेले आहेत. या लायन्स क्लबची एकूण दोनशे दहा देशामध्ये हा कार्यक्रम आहे. जगाच्या पाठीवरती सर्वात मोठी संघटना आहे आणि जतच्या लायन्स क्लबच्या वतीने आम्ही हा आज जागतिक महिला दिन असल्यामुळे तुमच्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार घेतोय.
जागतिक महिला दिन.
ऐका.
जागतिक महिला दिनानिमित्त आज जत शहरातील लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी इथं येऊन आमच्या सर्व महिला भगिनींचा त्यांनी सत्कार केला. त्याबद्दल मी जत पोलीस ठाण्याचे आमचे पी आय साहेब, बिजली साहेब यांच्या वतीनं आणि पूर्ण पोलीस ठाण्याच्या महिला भगिनींच्या वतीनं मी त्यांचे आभारी आहे.
धन्यवाद.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन. या महिला दिनानिमित्त जतमधील आणि जत तालुक्यातील सर्व महिलांना शुभेच्छा. महिलेशिवाय संसार हा अपूर्ण आहे. प्रत्येक घराला घरपण, घराला देवपण हे महिलाच देत असते आणि आपल्याला महिला ह्या आईच्या रूपात, बहिणीच्या रूपात, मुलीच्या रूपात, पत्नीच्या रूपात व आयुष्यामध्ये प्रत्येक क्षणोक्षणी क्षणोक्षणी महिलेशिवाय आपलं आयुष्य अपूर्ण आहे. परंतु ह्याच भावनेतून आज महिलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा महिला जन महिला दिन आहे. या महिला दिनानिमित्त सर्व महिलांना मी.